नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, आपण हे पळाटीमध्ये आता शेळ्या सोडलेल्या आहेत, आज कालपासून सोडलेले. हे बघा, पण काल आपलं हे केलं होतं, वायर आथरला आपण मोटरसाठी. <clears throat> विहिरीमध्ये मोटर टाकायची आणि चालू करायची. आपल्याला इथं गहू पेरायचा आहे. कालच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं मी तुम्हाला, हे तूर काढली आणि आता याच्यामध्ये उद्या हे पळाटी उपटून याच्यामध्ये आपल्याला गहू पेरायचा आहे. तर हे बघा, आता काल मित्रांनो असं झालं, काल आमचा सोहम आणि आमची मुलगी दोघं, म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघं शेळ्या त्यांच्या सांभाळी घातल्या त्यांनी आणि मी वायर फांगत होतो. समजा आम्हाला थोडं दूर 1000, 1000, 1500, 1000 मीटरहून आम्हाला लाईट घ्यावं लागते दुसऱ्या शेतामधून. <clears throat> मी वायर आथरत होतो मित्रांनो. सोहमनं काय केलं, हा बोकड दाखवतो मी तुम्हाला. या बोकडला बघा, सोहमनं असा शिंगावर फटका दिला, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे बघा, हात लावू देत नाही त्याला. त्या बोकडला असा फटका दिला की त्याला अशी त्याचं शिंगच उखळलं मित्रांनो. शिंग उखळल्यामुळं मग काय त्याच्यामधून रक्त निघू लागलं. आणि सोने धरे त्याला दाखव व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मित्रांनो बोकड किती छान बोकड आहे बा, मोठा लट. आता आपण 17,000 शेळी घेतली, त्या शेळीचा बोकड आहे तो. धर धर धर, अरे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. पळ पळ पळ, आता हाती लागत नाही. पाठी हो. इकडं आपलं एक न मादी आहे, मादीचं प्लॉट आहे, त्याच्यामुळं जात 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 हाती लागत नाही. तुम्हाला दाखवतो बघा, हा बोकड आहे मित्रांनो, हा बघा, ते बघू शकता तुम्ही. हाती नाही लागू राहिला तर तर ना, तर त्याला इतकी मोठी जखम झाली मित्रांनो, नुसतं रक्तच बोलवलं त्याच्यामध्ये. जाऊ जाऊ जाऊ, ते आता हाती नाही लागत चरण्याच्या नादामध्ये. आज सकाळपासून कोच मारलेला होता, पण रात्रीचा आपण त्याचा दवाखाना केला मित्रांनो. त्याला 3 इंजेक्शन देऊन घेतले डॉक्टरकडून आणि त्याला गोळ्या दिल्या डॉक्टरनी. आणि <clears throat> जाऊ जाऊ धक्का लागेल सुने. तर खूप नुकसान झाले मित्रांनो. मग आता कसं आहे, मुलाबाळांना काही बोलायचा अधिकार नाही जास्त, आणि ते कसं आहे, तापट स्वभावाचा आहे आमचा सोहम थोडा.
त्याला जास्त बोलायला जमत नाही, त्याच्यामुळे जाऊ द्या, नुकसान होतच असते, लेकराकडून झाली का ना आपल्याकडून झाली काय. त्याच्यामुळे मी काही जास्त त्याला बोललो नाही, काय नाही. मग डॉक्टरला बोलावून त्याचे पट्टे वगैरे केले, पट्टी काही ठेवली नाही. <clears throat> त्याला आयोडीन टाकून त्याला पट्टी केली होती, पण ते नाही थांबलं त्यांनी. धरधर आलं तर ते काय सोनी तर टपकन धरायचं ना, थांब थांब हार हो. मोठा लट बोकड आहे मित्रांनो, जवळपास 60 एक हजाराचा बोकड आहे तो. माझं ते <clears throat> 17,000त शेळी घेतली होती का आपण, त्या शेळीचा बोकड आहे तो. जात जाऊ दिसतो नाही, नसला हाती लागत. हे बघा, हे असं पळतोय शेळी मागे. हे कसं आहे आता ते, अरे हां हां <laughs> सर तापड आहे ती, नाही लागत हाती. खूप जखम झाली मित्रांनो, मला पण रात्री थोडं करमलं नाही, कारण की एवढं मागं मोलाची शेळी घेतली आपण, त्या बोकडमुळेच घेतलेली, कारण त्याला हे बघा, हे बघा, हे दिसतंय का? दिसत असेल तुम्हाला हे. हे बघू शकता, रक्त आहे त्याला थोडं. हे असं हे आता चंद्राची कोर पण आहे त्याला, चंद्राची कोर पण आहे मित्रांनो, त्याच्यामुळे त्याला जीव लावणं जास्त गरजेचं आहे. त्याचा दवाखाना केला रात्रीचा आपण, दाखवला, आता बरं आहे ते. सकाळी थोडं कोच मारले होते, पण आता चरतंय शेळ्याबरोबर. आणि शेळ्याची जात अशी, त्यांना ढुसे ढासे चालूच राहते, मारते तिकून तिकून आले की ही मारती मार. आणि आता हवा झाल्या शेळ्या, कारण की 2 दिवसापासून ह्या कालपासून ह्या सरकीमध्ये हिंडतात, पाला गवत हे खातात. पण आता काय त्याला सोहमचा राग बेकार आहे मित्रांनो. लहान मुलांना काय तेवढं ज्ञान नसतं, कशानं काय होतं काय नाही. त्याला फटका ठेवून शिंगावर ठेवा, फटका लागल्यामुळं त्याला जरासं म्हणजे बरीच इजा झाली त्याला. त्याला केला आपण दवा पाणी, आता होईन थोडं दमादमानं. आता पुन्हा कसं आहे, थंडीचे दिवस असल्यामुळं थोडा त्रास जास्त होणारच त्याला. थोडाफार धक्का लागला की ते त्रास होतोच, जाणवतो त्याला.
अशा पद्धतीनं आता याच्यामध्ये आपल्याला उद्या हे पहाटे उपटून याच्यामध्ये डवरणी, तुमच्याकडे डवरणी म्हणत असते ना, आमच्याकडे वखर म्हणतात, आवत म्हणतात काहीकडं. ते आपल्याला याच्यामध्ये हाणून याच्यामध्ये पाणी सोडून याला ओलून मग आपल्याला नंतर याच्यामध्ये गहू पेरायचा आहे. अशा पद्धतीनं आपलं नियोजन चालू आहे आता मित्रांनो. सगळ्याच्या मागं आता शेतीचे गहू पेर, कोणी हरभरे पेर, शेतकऱ्याच्या मागं असे कामं आहेत. आणि जे आता सध्या रिकामे आहेत त्यांचं तुम्हाला माहिती आहे आता काय चालू आहे. इकडलं तिकडं, सकाळी इकडं, दुपारी तिकडं, संध्याकाळी तिकडं. तसं आपलं काय नाही, आपलं फक्त शेती आणि आपण. नंतर काय मग आज ह्या पार्टीत, उद्या दुसऱ्या पार्टीत, परवा तिसऱ्या पार्टीत. आता सध्या झटका आहे 8-10 दिवस. एकदा 8-10 दिवसाचा चान्स आहे खाय प्यायचा. त्याच्यानंतर मग काय ते आपण त्याच्याकडे लक्ष नाही मित्रांनो. आपलं शेती, आपल्या शेळ्या, आपण ते 4 दिवस कोणाच्या फुकट खाण्याना आपलं आयुष्य धाकणार नाही. आपण स्वतःच विचार करायचा, कोणाचा प्रचार केल्यापेक्षा स्वतःचा विचार करायचा. हे माझं तत्व आहे पहिल्यापासून. आपण एकही कोणाचा कानकोंडा नाही, 1 रुपयाचा नाही किंवा एका जेवणाचा पण नाही, नाही आपल्याला नाही आवडत ते. आपलं असं आहे, आपलं काम भलं ना आपण भलं, लोकांना काही गरज नाही आपल्याला. कोणी कोणाचं नसतं हे तर तुम्हाला पण माहिती आहे, कारण की ज्याचं त्यालाच पोटापुरतं करावं लागतं. हे 4 दिवस फक्त काय होत नाही लोकांकडून खाल्ल्याने 4 दिवसात आपलं आयुष्य धकत नाही मित्रांनो. अरे चला तर जाऊ द्या, जसे त्याच्या परीनं करतायत, आपल्याला काय करायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं शेतीचं नियोजन चालू आहे मित्रांनो. तो मी गहू हरभरा पेरला का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंट करत नाही मित्रांनो, कमेंट करत जा. जास्तीत जास्त शेतकरी मित्राला सपोर्ट करत जा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन जे आहे त्याला ऑल करून ठेवा, जेणेकरून माझे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मित्रांनो, आता शेळ्यांना आता गोठ्यावरती न्यायचं आहे, त्यांना बांधून आता गाईला तिसंच पाणी नाही पाजावं लागेल, सडक लावली तिला. तर अशा पद्धतीनं आपलं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मित्रांनो. जय जवान जय किसान.